अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, श्रावण मास सुरू झालेला आहे. श्रावण मासमध्ये भगवान शंकराची सेवा आपल्याला करायची आहे. भगवान भोले बाबा लवकर प्रसन्न होणारे हे देवता आहेत. आपल्या मनासारखं जे हवं आहे ते प्राप्त करून देणारे हे देवता आहेत. प्रत्येक भक्तांच्या हाकेला धावून येणारे हे देवता आहेत. प्रत्येक संकटामध्ये संरक्षण करणारे देवता आहेत. लवकर प्रसन्न होणारे हे देवता आहेत. तर आपल्या घरामध्ये काही अडचणी आहे, काही आपली मनोकामना पूर्ण होत नसेल, मनासारखं घडत नसेल, घरामध्ये धनप्राप्ती होत नसेल, घरामध्ये धन येतं पण ते टिकत नसेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवत असेल किंवा आपलं आरोग्य चांगलं नसेल तर आज मी खूप विशेष सेवा उपाय सांगणार आहे. तुम्ही श्रावण मासमध्ये दररोज करू शकता. मी जी आज सेवा सांगणार आहे तुम्ही श्रावण मासमध्ये दररोज करू शकता आणि तुमचं आरोग्यच चांगलं नसेल तरीही तुम्ही ही सेवा ह्या महिनाभर तुम्ही करू शकता. जर माझा हा व्हिडिओ तुम्ही 2-4 दिवसांना कधीही पाहिल्यावर तेव्हापासून ही सेवा तुम्हाला सुरूच करायची आहे. जो आजपासनं जो श्रावण महिना सुरू झाल्यापासून जो माझा व्हिडिओ पाहतात त्यांनी पण आजपासनं सुरू करायची आहे. जे उशिरा पाहत असेल तर काही हरकत नाही, जेव्हा तुम्हाला माहिती समजेल त्या दिवशीपासून तुम्ही हे सेवा उपाय करायला सुरू करा. आपल्याला पहिला म्हणजे भगवान शंकराच्या पिंडीवर, आपल्या घरामध्ये भगवान शंकराची पिंड असतेच, नसेल तर ते आवर्जून ह्या महिन्यामध्ये घेऊन या आणि मग त्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं नसेल तर दुधानं अभिषेक करा आणि जर तुमच्या आरोग्याविषयी काही समस्या नसेल तर तुम्ही पंचामृतनं किंवा साध्या पाण्यानं तुम्ही करू शकता. आता अभिषेक करताना बघा आपल्याला कोणकोणते मंत्र, अभिषेक म्हणजे मंत्र कोणकोणते जप करावे हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपण अभिषेक करताना भगवान <clears throat> शंकराच्या पिंडीवरती घरातल्या घरामध्येच दररोज श्रावण महिन्यामध्ये हे दररोज अभिषेक आपल्याला करायचा आहे. सोमवारी तर करायचंच आहे, दररोज पण करायचं आहे. समजा दररोज शक्य नसेल तर तुम्ही सोमवारी, प्रदोष, <clears throat> शिवरात्रीला करू शकता किंवा दररोज तुम्हाला सकाळी वेळ भेटत नसेल संध्याकाळी करा, संध्याकाळी वेळ भेटत नसेल तुमच्या वेळेमध्ये जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे.
जेव्हा आपल्या वेळेमध्ये, असं वेळेचं बंधन काहीच नाही, तर आपल्याला अभिषेक करताना <clears throat> काय करायचं आहे, आपली महादेवाची पिंड एका तामणात घ्यायची आहे. जर त्याच्यामुळे आपल्याला गळती पात्र लावायचं आहे. तुम्हाला माहिती आहे भगवान शंकराच्या पिंडीवर गळती पात्र लावून अभिषेक करतात, म्हणजे अभिषेक करताना जल आपण खंड पडू देऊ नये म्हणून. जर नसेल तर तुम्ही पळी पेल्याने पाणी अर्पण करा किंवा दूध अर्पण करा. तर अर्पण करत आपल्याला सुरुवातीला काय म्हणायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायची आहे. मग नंतर आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायला सुरुवात करायचं आहे. अभिषेक करताना पहिला आपल्या गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. मग रुद्रपाठ मराठीतून पण आहे आणि संस्कृतमध्ये आहे. रुद्रपाठ म्हणायचं आहे आणि त्याच मला शिवमहिम स्तोत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे, शिवकवच म्हणायचं आहे, महामृत्युंजय 11 वेळेस म्हणायचं आहे, गायत्री मंत्र 11 वेळेस म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळेस म्हणायचं आहे. हे सगळे मंत्र आपल्याला नित्य ग्रंथामध्ये भेटून जाईल. जर तिथं नित्य ग्रंथ नसेल तर तुम्ही गुगलवरती हे सगळे मंत्र तुम्ही सर्च करू शकता. आपल्याला तर माहिती आहे शिवमहिम स्तोत्र, रुद्रपाठ, कालभैरव स्तोत्र, शिवकवच, गणपती अथर्वशीर्ष, महामृत्युंजय मंत्र, अमृत महामृत्युंजय मंत्र आणि गायत्री मंत्र. हे मंत्र आपल्याला 11-11 वेळेस म्हणायचं आहे. आणि स्तोत्र असतात हे महामृत्युंजय रुद्रपाठ आणि शिवमहिम स्तोत्र, कालभैरव स्तोत्र आणि शिवकवच हे स्तोत्र आहेत. आणि हे जे मंत्र आहेत ते 11-11 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे भगवान शंकराच्या पिंडीवर. हे मंत्र म्हणत असताना आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करत राहायचं आहे. जे काही ते तीर्थ जमा होतं घरात, ते अभिषेक करताना जे दुधाचं करत असाल किंवा पाण्याचं करत असाल, दुधाचं करत असेल तरी पण काही हरकत नाही, पाण्याचं केलं तरी काही हरकत नाही. मग ते पिंड काढून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घेऊन जागच्या जागी ठेवायचं आहे. भगवान शंकराला अत्तर लावायचं आहे आणि भस्म लावायचं आहे, पांढरे फुलं अर्पण करायचं आहे, धूपदीप वाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे आणि भगवान शंकराची आरती करून घ्यायची आहे. लवथवी बरमांडा विक्रांडी माळा असं म्हणून आरती करून घ्यायचं आहे. आणि मग जे तीर्थ आहे ते परत आजारी व्यक्ती असेल तर ते तीर्थ दररोज घेतल्याने आजार बरं होण्यासाठी मदत होते. जे व्यसनी लोक आहेत, जे दारू पितात, मद्यपान करतात, ते लोक जर दररोज त्या लोकांना हे तीर्थ दिल्याने त्यांचं व्यसन मुक्ती होण्यास मदत होते. आणि तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, <clears throat> तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, ह्या सगळ्या दोषापासून तुम्हाला त्रास होत असेल तर ते तीर्थ घरामध्ये सगळीकडं आपल्याला शिंपडायचं आहे. आणि राहिलेलं तीर्थ प्रत्येक घरातल्या लोकांनी आपल्याला ते तीर्थ म्हणून आपल्याला प्यायचं आहे. असे केल्याने बघा सगळे देवी देवतासुद्धा प्रसन्न होतात. भगवान शंकराची सेवा केल्याने सगळे देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावर भेटतं आणि भगवान शंकराची पण कृपा आशीर्वाद आपल्यावर भेटत असते. म्हणून श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. तसेच आपल्या श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत पारायण करण्याचे तेवढेच महत्त्व आहे. आता शिवलीला पारायण करायला आपल्याला जर जमत नसेल तर शिवलीला अमृतामधला 11वा अध्याय जरी आपण पाठन केले तरी आपल्याला पूर्ण शिवलीला अमृत वाचण्याचं पुण्य प्राप्त होतो आणि एक रुद्र अभिषेक केल्यासारखं सुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त होतं. म्हणून पूर्ण ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर आपल्याला 11वा अध्याय जरूर वाचावा. वाचताना हा उपाय जरूर करा. आपण एका पाटावर ग्रंथ छोटी आपलं जे असेल तुमच्याकडे तर ती 11व्या अध्यायाची एक छोटी पोथी ठेवायची किंवा तुमच्याकडे नसेल तर मोठ्या अध्यायातून वाचलं तरी काही हरकत नाही. मग आपल्याला उजव्या हाताला एक घंटी <clears throat> डाव्या हाताला एक दिवा ठेवायचा आहे, उजव्या हाताला एक पेळ्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्या ग्रंथाची पूजा करून आपल्याला 11वा अध्याय दररोज वाचायचा आहे. 11वा अध्याय वाचणं झाल्याच्या नंतर आपल्याला जो डाव्या हाताला आपण तुपाचं एक निरंजन ठेवलेलं आहे ते निरंजन घ्यायचं आहे आणि पूर्ण वाचन झाल्याच्या नंतर देवाला ओवाळत आपण जसं देवाला ओवाळतो त्या दिशेने घंटानाद करून पूर्ण घरामध्ये तो दिवा फिरवायचा आहे. जसं आपण आरती करतो त्याप्रमाणे आपण पूर्ण घरामध्ये दिवा फिरवून घंट्याचा नाद करून ते दिवा आणून आपल्याला देवासमोर भगवान शंकराच्या समोर ठेवायचं आहे. आणि जे काही तीर्थ आहे आपण साईडला त्या पेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं ते तीर्थ झालेलं आहे, ते मंत्रित झालेलं आहे. आपण शिवलीला अमृतामधला पूर्ण अध्याय आपण वाचलेला आहे आणि ते तीर्थ जमलेलं आहे. ते तीर्थ सगळ्यांनी तीर्थ म्हणून ते घ्यायचं आहे आणि थोडं थोडं ते तीर्थसुद्धा आपण पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपल्या घरात सुखशांती राहते. धन्यवाद.